नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's kitchen मध्ये परत एकदा तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण खूप छान एक मस्त टेस्टी आणि झटपट होणारी रेसिपी बघणार आहोत, जी लहान मुलांपासून मोठ्या मुलांपर्यंत सर्वांनाच आवडेल. बाहेरून क्रिस्पी, आतून असे सॉफ्ट चीज बॉल घरच्या घरी कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर चला अधिक वेळ न लावता आपण रेसिपीला सुरुवात करू. चीज बॉल्स करण्यासाठी इथे मी पाच मिडियम आकाराचे बटाटे बॉईल करून घेतलेले. बॉईल झालेले बटाटे आपल्याला मॅश करून घ्यायचे. बटाटा मॅश करण्यासाठी इथं मी चाळणीचा वापर केलेला आहे. तुम्ही किसणीने किसून घेतले तरी पण चालेल. बटाटा पूर्णपणे प्लेन करून घ्यायचा आहे, त्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या गाठी किंवा गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे. त्यानंतर चार ते पाच ब्रेडच्या स्लाइस आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम बारीक करून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला घरच्या घरी ब्रेड क्रम्ब बनवता आला पाहिजे. त्यासाठी चार ते पाच इथे मी ब्रेडच्या स्लाइस छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याला मिक्सरला चांगलं फिरवून घेतलं. जितकं बारीक करता येईल तितकं आपण बारीक करून घ्यायचं आणि हे ब्रेड क्रम्ब स्लाइस बारीक केल्यानंतर आपल्याला बटाट्यामध्ये टाकायचे. दोन इथे मी चीज क्यूब घेतले आहे, तर त्या पण मी किसून टाकल्या. अर्धा चमचा चिली फ्लेक्स, पाव चमचा ओरिगॅनो, चवीनुसार अर्धा चमचा बारीक मीठ आणि पाव चमचा मिरी पावडर, काळी मिरी पावडर टाकायची आणि बारीक कापलेली कोथिंबीर. हे सर्व काही चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर पण टाकायचं आहे, पण हे मी नंतर टाकते. तर यामध्ये दोन किंवा तीन चमचे कॉर्नफ्लॉवर वापरायचं किंवा तुम्ही थोडा मैदा वापरला तरी पण चालेल. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, याचा डो बनवायचा या प्रकारचा आणि थोडं थोडं आता आपल्याला घेऊन याचे गोळे करायचे. याचे आपण चीज बॉल्स बनवणार आहोत. तर मी इथे छोटासा गोळा हातावरती गोल करून घेतला आणि थोडासा चपटा केल्यानंतर त्याला खोलगट वाटीचा असा आकार द्यायचा आणि याच्यामध्ये आपल्याला चीज क्यूब टाकायची. तर मी चीजचे असे छोटे छोटे चौकोनी तुकडे करून घेतले आधीच. अशा प्रकारे आपल्याला याचा बॉल बनवून घ्यायचा आहे. तर एक एक चीज क्यूब आपल्याला या बॉल्समध्ये टाकायची आहे आणि गोल आकार द्यायचा आहे. तर इथं मी आता एका प्लेटमध्ये सर्व काही चीज बॉल्स करून घेणार आहे. तर सर्व काही अशाच प्रकारे आपल्याला करायचे. ज्यावेळेस तुम्ही चीज बॉल बनवशाल त्यावेळेस तुम्ही चीज फ्रीजरमध्ये काढून लगेच बॉलमध्ये टाकायचं नाही, कारण ते खूप जास्त थंड असतं. तर त्याला दोन तासासाठी बाहेर ठेवायचं आणि त्यानंतर ते बॉल्समध्ये टाकायचं, म्हणजे ते तळताना आहे ना छान मेल्ट होतं आतमध्ये, नाहीतर मग ते तसंच राहतं. तर ही छोटीशी टिप तुमच्यासाठी. आता हे बॉल्स आहे ना आपल्याला मिडियम आचेवरतीच तळून घ्यायचे. सुरुवातीला आहे ना मिडियम आच ठेवा, नंतर तुम्ही मंद आचेवरती छान असे गोल्डन ब्राऊन रंगावरती हे बॉल्स तळून घ्यायचे, म्हणजे आतमधलं चीज आहे ना ते पण छान मस्त मेल्ट होतं. तर हे बघा अशा प्रकारे आपले हे चीज बॉल्स इथे मस्तपैकी झाले. बाहेरून क्रिस्पी आतून सॉफ्ट असे आपले हे चीज बॉल झालेले आहे. तर तुम्हाला इथे मी एक तोडून पण दाखवते. आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. परत अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसोबत आपण परत भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.